दशनाम गोसावी समाज, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र राज्य गोसावी सेना समाधी बचाव कृती समिती, नाशिक जिल्हा. जाहीर निषेधपत्र. दशनाम गोसावी समाजाचे आराध्य दैवत तपोनिधी श्री शंकरपुरी महाराज यांचे पुरातन संजीवनी समाधी मंदिर, शिंगवे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथे मागील काही दिवसांपूर्वी संपूर्ण समाजात जमीनदोस्त करून तयावर शेती सुरू केली. आज दिनांक रोजी एक अक्षम्य आणि धार्मिकदृष्ट्या अत्यंत दुःखदायक प्रकार घडलेला आहे. अविनाश त्र्यंबक डेरले, बागायतदार, शिंगवे, तालुका निफाड यांनी मंदिराच्या पवित्र परिसरात चप्पल घालून मंदिरावर चढणे, समाधीवर घाण आणि कचरा टाकणे, तसेच शेतीच्या पाईपसारख्या अवजड वस्तू ठेवून मंदिर परिसराची अपवित्रता केलेली आहे. हा प्रकार जाणीवपूर्वक समाजाच्या धार्मिक आणि भावनिक भावना दुखावण्याचा उद्देशाने केला गेला असल्याचं स्पष्ट दिसत आहे. आणि या कृतीद्वारे केवळ समाधीची विटंबना झाली नाही, तर संपूर्ण दशनाम गोसावी समाजाच्या श्रद्धेला धक्का बसला आहे. त्यामुळे आम्ही खालील मागण्या करत आहोत. मागण्या: संबंधित व्यक्ती श्री अविनाश त्र्यंबक डेरले आणि त्यांचे सहकारी यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. हा प्रकार दंगलजन्य, धार्मिक भावना दुखावणारा आणि गुन्हेगारी स्वरूपाचा असल्याने पोलीस प्रशासनाने गुन्हा दाखल करावा. समाधी मंदिराच्या संरक्षणासाठी कायमस्वरूपी सुरक्षा व्यवस्था आणि सी सी टी व्ही लावण्यात यावा. अशी कृती पुन्हा घडू नये यासाठी शासनाने मंदिर आणि समाधी परिसर पवित्र स्थळ म्हणून जाहीर करावे. गोसावी सेना समाधी बचाव कृती समिती, महाराष्ट्र राज्य, संपूर्ण दशनाम गोसावी समाज यांच्या वतीनं आम्ही या अपवित्र, अश्रद्ध आणि घृणास्पद कृत्याचा तीव्र शब्दात निषेध करतो. शासनाकडे योग्य कार्यवाहीची अपेक्षा ठेवतो. आपण जर या प्रकाराला मूकसंमती दिली तर उद्या अनेक समाध्या, मंदिरे आणि पवित्र स्थळे धोक्यात येतील. श्री गंगारा श्री कैलास गंगागीर गोसावी, अध्यक्ष, गोसावी सेना, महाराष्ट्र राज्य.